Ahilyanagar जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील नान्नज हल्ला प्रकरणात सराईत गुंड निलेश घायवळचा सहभाग असल्याचं स्पष्ट झालंय. 24 ऑगस्ट 2025 रोजी जामखेड तालुक्यातील नान्नज येथे झालेल्या साळवे कुटुंबियांवरील जीवघेण्या हल्ल्याच्या तपासात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येते. या हल्ल्यामागे कुख्यात सराईत गुंड निलेश घायवळ याचाच सहभाग असल्याचा ठोस पुरावा पोलिसांना मिळालाय. घायवळसह ऋषी गायकवाड याला देखील या गुन्ह्यात संशयित आरोपी करण्यात आले, अशी माहिती तपासी अधिकारी पोलीस उपअधीक्षक प्रवीणचंद्र लोखंडे यांनी दिली. तुम्ही काय आमची दहशत संपवता? तुम्ही गाव बंद करून भाषणे करून आमची दहशत संपविण्याची भाषा करता, त्यापेक्षा आम्हीच तुम्हाला मारून टाकतो, अशी धमकी देत आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबियांवर तलवार, काठ्या आणि इतर प्राणघातक शस्त्रांनी निर्दयीपणे हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात 7 जण जखमी झाले होते. घटनेनंतर जामखेड पोलिसांनी खुनाचा प्रयत्न, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲट्रॉसिटी आणि अन्य कलमान्वये 14 जणांवर गुन्हे दाखल केले होते. यात 12 जणांचे नाव पोलिसांनी निष्पन्न केलं होतं, तर 2 अनोळखी होते. या गुन्ह्यात आतापर्यंत 9 जणांना अटक करण्यात आली असून इतर फरार संशयितांचा शोध सुरू आहे. तर अटकेतील संशयित आरोपींकडे पोलिसांनी चौकशी केली असता आणि गुन्ह्याचा सखोल व तांत्रिक तपास केला असता पोलिसांना लक्षात आलं की निलेश घायवळ आणि त्याचा साथीदार ऋषी गायकवाड यांनी हल्ल्याचा पूर्वनियोजित कट रचून साळवे कुटुंबियांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या साथीदारांनी धारदार शस्त्रानं केलेल्या या हल्ल्यामागे घायवळ याचाच हात असल्याचं स्पष्ट झालंय. तो घटनेच्या आधी काही दिवस नान्नज परिसरात येऊन गेल्याचं पोलिसांच्या तपासातून समोर आलंय. तर निलेश घायवळ हा मूळचा सोनेगाव, तालुका जामखेड येथील रहिवासी असून तो पुणे शहरात सक्रिय गुन्हेगारी टोळ्यांशी संपर्कात असल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. त्याच्याविरुद्ध खून, खंडणी, मारहाण, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न व दहशत निर्माण करणे अशा अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद विविध पोलीस ठाण्यात आहे. तर त्याने बनावट पासपोर्ट मिळवून काही दिवसांपूर्वीच परदेशात पलायन केलंय. Bureau report, news today 24, Jamkhed, Ahilyanagar.